मंडळी नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणातील राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलेला आहे. या ठिकाणी या पक्षातून त्या पक्षात जाणाऱ्यांची संख्या आता वाढू लागलेली आहे आणि यातच सर्वाधिक फायदा ठाकरेंच्या सेनेला होताना दिसत आहे. भारतीय जनता पक्षामध्ये नाराजांची संख्या ही वाढू लागलेली आहे. भाजपमध्ये काम केल्यानंतर आयारामांना संधी देणे हे भारतीय जनता पक्षाची आता या ठिकाणी नेहमीचीच रीती झालेली दिसते. मंडळी, उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये कोणी राहणार नाही असं ज्यांना वाटत होतं, येणारी निवडणूक ही महायुतीसाठी सोपी होऊन जाईल असं महायुतीतील नेत्यांना वाटत होतं, मात्र हीच निवडणूक अतिशय रंगतदार आणि डोकेदुखी ठरणारी महायुतीची होताना दिसत आहे. मुंबई महापालिकेमध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याने संपूर्ण राजकीय गणितच बदलून गेलेलं आहे. तर दुसरीकडे इतर महापालिकेमध्ये सुद्धा आता शिंदे गट आणि Shivsena याचबरोबर ती जोरदार या ठिकाणी निवडणूक सामना होणार आहे. त्यातच आता भारतीय जनता पक्षामध्ये आयारामांना जास्त संधी दिल्यामुळे आपला या ठिकाणी निभाव लागेल की नाही, निष्ठावंतांना डावललं जाण्याची यामध्ये जोरदार चर्चा आणि नाराजी आहे. याच अनुषंगाने माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी ऐन दिवाळीमध्ये भाजपला पहिल्यांदा मोठा धक्का दिलेला आहे. भाजपचे दोन बडे नेते Shivsena ठाकरे यांच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. विशेष बाब म्हणजे या नेत्यासह त्यांचे कार्यकर्ते ठाकरेंच्या गटामध्ये शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी भाजपने सर्व ताकद लावली, ज्यांच्यावरती गँगस्टरसोबतचे आरोप केले, अशा ठिकाणी म्हणजेच नाशिकमधून भाजपचे पहिले पदाधिकारी आणि नेते फुटायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये नाशिकमध्ये भाजपच्या माजी नगरसेविका संगीता गायकवाड आणि त्यांचे पती हेमंत गायकवाड आज उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. मंडळी, हेमंत गायकवाड आणि संगीता गायकवाड यांचं नाशिकमध्ये चांगलं प्रस्थ आहे. यातच गेल्या काही दिवसापासून उद्धव ठाकरे यांच्या सेनेला जी गळती लागली होती, असं वाटत होतं की नाशिकमध्ये ठाकरेंना धक्का बसेल, मात्र दिवाळीच्या याच दिवशी ठाकरेंनी भाजपचेच नगरसेवक फोडलेले आहेत. नाराजांची संख्या भाजपमध्ये चांगल्याच प्रमाणात वाढलेली आहे. त्याचमुळे नगरसेविका संगीता गायकवाड, माजी नगरसेवक हेमंत गायकवाड आणि हजारो शेकडो पदाधिकारी कार्यकर्त्यांना घेऊन उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये संगीता गायकवाड या पक्षप्रवेश करत आहेत. याच पक्षप्रवेशावरून स्पष्ट होतं, येणारी निवडणूक ही ठाकरेंसाठी जोरदार इन्कमिंगची असणार आहे. तर भारतीय जनता पक्षाची आणि शिंदेंची डोकेदुखी ठरवणारी ही निवडणूक ठरणार हे जवळपास आत्ताच निश्चित झालेलं आहे.
मुंबईमध्ये दररोज मातोश्री या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहेत, तर सेनेमध्ये जाणारे म्हणजेच शिंदेगटात जाणाऱ्यांची संख्या आता कमी होऊ लागलेली आहे. रात्र अपरात्री होणारे पक्षप्रवेश सुद्धा थांबलेले आहेत आणि भाजपला लागणारी गळती आणि ठाकरेंकडे होणारी इनकमिंग याचे परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगलेच बघायला मिळणार आहेत. मित्रांनो, यांच्या येण्याने नाशिकमध्ये ठाकरेंना बळ मिळेल का? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.